पालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील 126 कोटींचा फरकाचा पहिला हप्ता तर 20 कोटींचा सेवानिवृत्तीचा पहिला हप्ता वेतन राखीव निधीतून देण्यात आला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडे पालिकेच्या तिजोरीत GST पोटी प्राप्त झालेल्या अनुदानातील 69 कोटीच शिल्लक आहेत. पालिका कर्मचाऱ्यांच्या वेतनापोटी होणारा खर्च हा 105 कोटींच्या आसपास आहे. त्याचा परिणाम फेब्रुवारी आणि मार्चच्या वेतनावर होणार आहे. त्यामुळे दोन्ही महिन्याचं वेतन लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अद्यापही फेब्रुवारीचं वेतन कर्मचाऱ्यांना मिळालं नसल्याची माहिती समोर आली आहे. करोना काळात मालमत्ता कर आणि पाणी देयकांची वसुली वगळता इतर विभागांची अपेक्षित करवसुली झाली नव्हती. त्यात करोना काळात मालमत्ता कर आणि पाणीपुरवठा विभागानं पालिकेच्या तिजोरीला हातभार लावला. त्यामुळे पालिकेच्या तिजोरीलाही काही प्रमाणात उभारी मिळाली. त्यात ठेकेदारांची दिवाळी गोड करण्यासाठी पालिकेनं सुमारे 35 कोटींची देणी दिली. मात्र त्याचा परिणाम पुन्हा तिजोरीवर झाल्याचं दिसून आलं. त्यातच दुसरीकडे पालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी कर्मचाऱ्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. नुकतंच ठाणे महापालिका प्रशासनानं सातवा वेतन आयोग आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाचा पहिला हप्ता वेतन राखीव निधीतून 146 कोटींचा दिला. यामध्ये सातव्या वेतन आयोगातील फरकाच्या पहिल्या हप्त्यापोटी 126 तर सेवानिवृत्त वेतन फरक 20 कोटींचा पहिला हप्ता दिलाय. मात्र याचा परिणाम पालिकेच्या तिजोरीवर होणार असून त्याचा फटका कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे.